शहरी व ग्रामीण भागात अस्वच्छतेचे प्रस्थ वाढल्याने स्वच्छ भारत अभियान अयशस्वी. रिसोड. केंद्र सरकारने 2 ऑक्टोबर 2014 रोजी महात्मा गांधी यांच्या 145व्या जयंतीचे औचित्य साधून स्वच्छतेचा मंत्र देत देशाला स्वच्छतेकडून समृद्धीकडे नेण्याचा संकल्प केला होता. त्या अनुषंगाने अनेक प्रकारच्या आजाराला आळा घालण्यासाठी स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे विविध योजनेतून, प्रबोधनातून सर्वसामान्यांना पटवून देण्यात आले होते. त्यासाठी शासनाचे करोडो रुपये खर्ची घालत शहरासह ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला शौचालयासाठी 10 ते 12 हजार रुपये अनुदान सुद्धा वितरित करण्यात आले होते. शिवाय गावागावात सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले. मात्र स्वच्छतेविषयी समाजमनच जागरूक नसल्या कारणाने या महत्त्वाकांक्षी स्वच्छ भारत मिशन योजनेचा फज्जा उडाला असून सदर अभियान केवळ कागदावरच पूर्ण झाले असल्याचे बोलले जात आहे. सद्यस्थितीत शहरी व ग्रामीण भागात अस्वच्छतेचे प्रमाण वाढले असून गाव खेड्यात उघड्यावर शौचात जाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. परिणामी प्रत्येक गाव गोदरीमुक्त करण्याच्या संकल्पनेचा पुरता बोजवारा उडाला असल्याचे स्पष्ट होत आहे. 3-4 वर्षापूर्वी गावागावात ग्राम स्वच्छता अभियान मोठ्या धूमधडाक्यात राबवण्यात आले होते. त्यामुळे अनेक गावांचा चेहरामोहरा बदलून गेला होता, हे सुद्धा सर्वश्रुत आहे. सामाजिक एकोप्यातून बऱ्याच गावांनी स्वच्छतेबाबतचा दिला जाणारा पुरस्कार पण प्राप्त केला होता. एकंदरीत पाहता स्वच्छ भारत स्वच्छ मिशन योजनेचा ही एक लोकचळवळ म्हणून आकार घेत होती. मात्र कालांतराने या चळवळीला उदासीनतेची दृष्ट लागली. पाहता पाहता या योजनेत सुद्धा प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची कमिशनखोरी सुरू झाली. परिणामी बऱ्याच गावातील सार्वजनिक शौचालय केवळ कागदावरच पूर्ण झाले असल्याची खळबळजनक माहिती पुढे येत आहे. तर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालये निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बेवारस स्थितीत पडून असल्याची खात्रीशीर माहिती हाती आली आहे. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून निकृष्ट दर्जाची सार्वजनिक शौचालय संबंधित गावकऱ्यांच्या उपयोगात येत नसल्यामुळे कित्येक गावात उघड्यावर शौचात जाणाऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असल्याची माहिती पुढे येत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.